आमच्या लग्नाला 11 वर्ष झाली आहे, पण मला 11 वर्षांनी इथं घोरपडे, नितीन घोरपडे हॉस्पिटलला रिझल्ट आला. मी 11 वर्षापासून यासाठी प्रयत्न करत होते, पण दोन हॉस्पिटलला ट्राय केलं तरी पण मला काही रिझल्ट मिळाला नाही. परंतु लॅप्रोस्कोपी झाली होती, दोन वेळेस लॅप्रोस्कोपी झाली राहुरी इथे, मला रिझल्ट नाही मिळाल्याने नितीन घोरपडे सर आणि मंजुश्री मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मला रिझल्ट पहिल्याच IVFमध्ये प्रयत्नात यश प्राप्त झालं. आणि इथला स्टाफ, इथलं सगळं खूप छान आहे. तुम्हाला कोणाला जर मुलबाळ होण्यासाठी अडचण असेल तर ह्या हॉस्पिटलला व्हिजिट द्यावी. इथला स्टाफ
प्रत्येक गोष्टी ते सांगत चालल्या की म्हणजे काही धार्मिक पद्धतीने पण आणि शास्त्रीय पद्धतीने पण कसं बाळांना हँडल करायचं, कशापासून वाचवायचं, कोणाच्या हातात द्यायचं, काय सर्व मॅडमनी व्यवस्थित सांगितलं आणि त्या पद्धतीने आम्ही 9 महिने काळजी घेतली आणि आम्हाला त्या गोष्टीत यश आलं.
काळजी.
ज्यांच्या आयुष्यात ज्या अडचणी असतील ते फक्त नितीन सर, तुषार सर आणि मंजुश्री मॅडम अवश्य दूर करतील. जशा आमच्या अडचणी त्यांनी दूर केल्या तशा तुमच्या पण अडचणी दूर होतील. धन्यवाद.